सहा दिवसांच्या चिमुकल्यासाठी जीवनदान, O निगेटिव्ह रक्ताने वाचला जीव. माणुसकी अजून जिवंत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करणारी हृदयस्पर्शी घटना अकोल्यात घडली आहे. अवघ्या सहा दिवसांच्या चिमुकल्याच्या जीवावर बेतलेल्या प्रसंगी दुर्मिळ असलेल्या O निगेटिव्ह रक्ताची तातडीची गरज निर्माण झाली. मात्र ही माहिती मिळताच रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपचे संस्थापक आशिष सावळे यांची टीम तत्काळ सक्रिय झाली आणि वेळेवर योग्य मदत मिळाल्याने त्या बाळाला नवे जीवनदान मिळाले. अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या या नवजात बाळासाठी O निगेटिव्ह रक्त तातडीने आवश्यक होते. हा रक्तगट अत्यंत दुर्मिळ असून कमी वेळेत त्याची उपलब्धता होणे कठीण असते. परंतु आशिष सावळे आणि यांच्या टीमच्या समन्वयातून आणि सततच्या प्रयत्नांतून काही तासातच आवश्यक रक्त उपलब्ध करून देण्यात आले. वेळेवर रक्त मिळाल्याने डॉक्टरांनी उपचार सुरू ठेवले आणि चिमुकल्याचा जीव वाचला. ही घटना म्हणजे केवळ एक यशस्वी रक्तदान नव्हे, तर मानवतेचा विजय असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. यावेळी रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपचे संस्थापक व सामाजिक कार्यकर्ते आशिष संजय सावळे यांनी सांगितले की, रक्तदान म्हणजे केवळ रक्त देणे नव्हे, तर कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य वाचवणे आहे. आज त्या चिमुकल्याच्या रूपाने आमच्या प्रयत्नांचे फळ मिळाले, हेच आमच्यासाठी सर्वात मोठे समाधान आहे. या कार्यात सहभागी सर्व रक्तदाते, रुग्णालय प्रशासन आणि स्वयंसेवकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. समाजातील प्रत्येकाने रक्तदान सारख्या पवित्र कार्यात सहभागी व्हावे, असे आवाहन या निमित्ताने करण्यात येत आहे. Yuva Kranti News, Shegaon.